येस, गुड इव्हनिंग सगळ्यांना, जय हिंद टू ऑल. चला, आले का सगळे? आज मॅच बघायला गेलेले आहेत सगळे. चला, कन्फर्मेशन द्या एकदा मला, माझा आवाज येतोय? ते आपण विदाऊट वेस्टिंग टाइम आपलं डिस्कशन जे आहे तर ते चालू करूया. Okay, thank you. चलो, सो नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या या यूट्यूब चॅनलवरती चालू घडामोडी प्रश्नांची 2020 या आपल्या सिरीजमध्ये, ज्याच्यामध्ये आपण चालू घडामोडींचं अप्रोच बेस्ड ट्रॅकिंग MCQच्या माध्यमातून करतोय. कंबाईन ग्रुप बी मेन्स असेल, कंबाईन ग्रुप सी प्रिलिम असेल आणि त्याचबरोबर उद्यापासून चालू होणारी समाज कल्याणची एक्झाम असेल, तर या सगळ्या दृष्टिकोनातून तुम्हाला या प्रश्नांचा फायदा व्हावा हा याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. चलो, सो अधिक वेळ न दवडता डायरेक्टली आपण डिस्कशन करूयात. बातम्यांमध्ये असणारा पनामा कालवा किंवा पनामा कॅनॉल कोणत्या दोन जलस्रोतांना जोडतो, कुठल्या दोन वॉटर बॉडीजना जोडतो, असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे बघा. सो हिंदी महासागर आणि प्रशांत महासागर, लाल समुद्र आणि काळा समुद्र, अटलांटिक महासागर आणि प्रशांत महासागर, का भूमध्य समुद्र आणि लाल समुद्र. तो असे इथं काही तुम्हाला ऑप्शन्स जे आहेत तर ते दिसत आहेत. सो पनामा कॅनॉल हा अमेरिकेमुळं किंवा डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळं त्या ठिकाणी चर्चेत आलेला होता. सो पनामा कालवा हा अटलांटिक महासागर आणि प्रशांत महासागर म्हणजे पॅसिफिक आणि अटलांटिक यांना जोडण्याचं त्या ठिकाणी काम करतो, राईट. इकडे जर का तुम्ही मॅप बघितला तर इकडं तुम्हाला या ठिकाणी अटलांटिक ओशन दिसेल आणि इकडं पॅसिफिक ओशन दिसेल आणि इथं इस्तमस ऑफ पनामा या ठिकाणी दिसेल. साऊथ अमेरिका आहे इकडं आणि इकडं नॉर्थ अमेरिकाला आहे. साऊथ अमेरिका आणि नॉर्थ अमेरिकेच्या मध्ये हा कॅनॉल पर्टिक्युलरली आहे.
राईट. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी असं सुचवलं, त्यांचं प्रशासन पनामा कालव्यावर पुन्हा नियंत्रण मिळवण्याच्या प्रयत्नांचा विचार करू शकतं आणि म्हणून हे चर्चेत आलेलं होतं. पनामा कालवा हा पनामाच्या इस्थमस ओलांडून अटलांटिक आणि पॅसिफिक महासागरांना जोडणारा एक 40 मैलांचा त्या ठिकाणी मानवनिर्मित जलमार्ग आहे. अमेरिकेने बांधलेला हा कालवा ऑगस्ट 1914 मध्ये पूर्ण झाला आणि सुएझ कालव्याच्या बरोबरीनं जगातील दोन सर्वात धोरणात्मक कृत्रिम जलमार्गांपैकी एक आहे, म्हणजे सुएझ कॅनॉल आणि त्याच्यानंतर पनामा कॅनॉल. 1914 ते 1979 पर्यंत अमेरिकेने या कालव्यावरती पूर्णपणे नियंत्रण ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर नियंत्रण पनामा कालवा आयोगाकडे त्या ठिकाणी वर्ग करण्यात आलं आणि 31 डिसेंबर 1999 ला संपूर्णपणे नियंत्रण जे आहे तर ते पनामाकडे गेलेलं होतं. दोन महासागरांमधील उंचीतील फरक तो मॅनेज करण्यासाठी वगैरे आपल्याला असं लक्षात येईल की लॉकिंग सिस्टीम वगैरे वापरलेली आहेत किंवा जहाजांसाठी लिफ्टिंग सिस्टीम वगैरे त्या ठिकाणी आहे. तो हे सगळं इथं पनामा कॅनॉलमध्ये चालतं. पुढचा प्रश्न, 2025च्या ISSF junior विश्वचषक स्पर्धेचे यजमानपद कोणत्या देशामध्ये त्या ठिकाणी आहे? राईट, शूटिंगशी संबंधित ISSF junior विश्वचषक स्पर्धेचं यजमानपद कोणत्या देशात आहे? भारत, ऑस्ट्रेलिया, अमेरिका, चीन. भारत, ऑस्ट्रेलिया, अमेरिका आणि चीन. राईट, तो बघा याचं उत्तर आहे भारत. भारताकडे हे यजमानपद त्या ठिकाणी असणार आहे 2025चं. राईट, 2025 मध्ये रायफल, पिस्टल आणि शॉटगन या स्पर्धांसाठी आंतरराष्ट्रीय शूटिंग स्पोर्ट फेडरेशन ISSF चा फुल फॉर्म काय होतो? आंतरराष्ट्रीय शूटिंग स्पोर्ट्स फेडरेशन यांचा ज्युनियर वर्ल्ड कप होतोय आणि या ज्युनियर वर्ल्ड कपचं आयोजन हे भारतामध्ये केलं जाणार आहे. विशेष बाब म्हणजे देशात पहिल्यांदाच ही स्पर्धा जी आहे तर ती होणार आहे. बघा, पहिली गोष्ट म्हणजे आयोजन भारतात होतंय आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आयोजन भारतात पहिल्यांदाच होतंय. सो दोन्ही कॉन्टेक्स्टमध्ये इथं प्रश्न विचारला जाऊ शकतो. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, असंच जेव्हा महिलांच्या अंडर 19 की 17 फुटबॉल विश्वचषक भारतामध्ये झालेला होता तेव्हा त्याच्यावरती मागच्या वर्षी प्रश्न MPSC ने विचारलेला आहे. त्यामुळे लक्षात घेण्याचा प्रयत्न करा, ज्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा भारतामध्ये पार पडतात त्या स्पर्धांवरती आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. राईट, बघा NRAI चे अध्यक्ष कलिकेश नारायण सिंह देव यांनी भारताच्या यजमानपदाबद्दल त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. राईट, तो वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन भारतानं शूटिंगच्या बाबतीमध्ये रिसेंटली केलेलं आहे, पण हा शूटिंगचा ज्युनियरचा वर्ल्ड कप हा त्यातला एक महत्वाचा आयोजनाचा भाग आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, national human rights commission NHRC ते 9वे अध्यक्ष म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली? 9वे अध्यक्ष म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? की रामसुब्रमण्यम, SP Kurdukar, Ramakrishna Gavai का कुलदीप सिंह? राईट. राष्ट्रीय स्तरावरच्या वेगवेगळ्या घटनात्मक किंवा वैधानिक आयोगांच्या नियुक्त्या आपल्या दृष्टिकोनातून महत्वाच्या ठरतात. तो आता रिसेंटली महिला आयोगाच्या बाबतीमध्ये आपण चर्चा केलेली होती. राष्ट्रीय महिला आयोगाच्या बाबतीमध्ये विजया रहाटकर यांची नियुक्ती झालेली आहे त्याच्याबद्दल. आता राष्ट्रीय मानवी हक्क आयोग, तो बघा व्ही रामसुब्रमण्यम यांची राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे 9वे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो? राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे कितवे अध्यक्ष म्हणून व्ही रामसुब्रमण्यम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर लक्षात ठेवा, ते 9वे अध्यक्ष त्या ठिकाणी आहे. बघा, सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश व्ही रामसुब्रमण्यम यांची डिसेंबर 2027 पर्यंत 3 वर्षांच्या कालखंडासाठी राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाचे 9वे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. 3 वर्ष जवळपास त्यांना कार्यकाळ जो आहे तर तो मिळेल. 29 जून 2023 रोजी ते सर्वोच्च न्यायालयातून निवृत्त झालेले होते आणि नोटबंदी आणि क्रिप्टोकरन्सी यांसारख्या महत्वाच्या प्रकरणांमध्ये त्यांनी खटल्यामध्ये निर्णय देत असताना त्या खंडपीठामध्ये ते होते. न्यायमूर्ती अरुण मिश्रा यांच्या जागी ते आलेले आहेत. तर अरुण मिश्रा यांच्यानंतर कार्यवाहक अध्यक्षा विजया भारती सयानी या अंतिम नेतृत्व तिथं करत होत्या. तर दोन्ही नावं लक्षात ठेवा. अरुण मिश्रा हे रिटायर्ड झाल्यानंतर तिकडे कार्यवाहक अध्यक्ष कोण होतं? विजया भारती सयानी. आणि त्याच्यानंतर आता व्ही रामसुब्रमण्यम यांची 9वे NHRC national human right कमिशनचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली दिसते. राईट. तो NHRC काय आहे हो? वैधानिक संस्था आहे, वैधानिक संस्था आहे हे लक्षात ठेवायचंय. राईट. राष्ट्रीय मानवी हक्क अधिनियम जो आहे तर तो 1993चा आहे. या 93च्या अधिनियमानुसार वैधानिक संस्था म्हणून याची स्थापना झालेली आपल्याला दिसते. राईट. चलो आगे चलते हैं. नीती आयोगाने कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेसोबत youth collab initiative सुरू केलेले आहे? जागतिक बँक, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम का आंतरराष्ट्रीय नाणेनिधी? आता असे जे प्रश्न विचारले जातात ना, हे जास्त खूप कन्फ्युजिंग असतात बघा, की आंतरराष्ट्रीय स्तरावरचं कोण आहे, राष्ट्रीय स्तरावरचा कुठला आयोग त्याच्यामध्ये आहे किंवा कुठल्या मिनिस्ट्रीनं चालू केलेलं आहे. आणि आपल्याला असं लक्षात येईल, कंबाईनच्या ग्रुप बीच्या प्रिलिमला पण अशा स्वरूपाचा प्रश्न विचारलेला होता. राईट.
अमुक एक योजना जी आहे तर ती कुठल्या मंत्रालयाद्वारे राबवली जाते. आणि हा जुनाच ट्रेंड त्या ठिकाणी आहे. आपलं कन्फ्युजन बऱ्याचदा होताना दिसतं. उदाहरणार्थ कालचं सेशन जर तुम्ही अटेंड केलेलं असेल तर काल आपण PM पोषण योजनेवरती चर्चा केलेली होती आणि ती आहे शिक्षण मंत्रालयाची. मात्र काल बऱ्याच जणांनी उत्तर देत असताना काय दिलेलं होतं, एकतर आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय दिलेलं होतं किंवा महिला बालविकास मंत्रालय त्या ठिकाणी दिलेलं होतं. तर असं कन्फ्युजन होत असतं, म्हणूनच अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला ट्रॅप लावण्यासाठी विचारले जाताना दिसतात, राईट. सो याचं उत्तर आहे युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम यांच्या आणि नीती आयोग यांच्याद्वारे हे इनिशिएटिव्ह सुरू करण्यात आलेलं आहे. बघा बघा, अटल इनोव्हेशन मिशन, नीती आयोग आणि UNDP यांनी सिटी फाउंडेशनच्या भागीदारीमध्ये 2024-25 साठी सातवे कितव्या क्रमांकाचे ते पण विचारलं जाऊ शकतं, युथ कोलॅब इनोव्हेशन चॅलेंज सुरू केले. 2017 मध्ये एकंदरीतच हा उपक्रम जो आहे तर तो चालू करण्यात आलेला होता. नवोपक्रम म्हणजे इनोव्हेशन आणि उद्योजकता म्हणजे एंटरप्रेन्योरशिप याच्याद्वारे शाश्वत विकास उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तरुणांना सक्षम बनवणं हा या युथ कोलॅब इनिशिएटिव्हचा मुख्य उद्देश आहे. भारतामध्ये 2019 मध्ये अटल इनोव्हेशन मिशन, नीती आयोग यांच्या सहकार्याने याची सुरुवात झालेली होती. 2013-24 पर्यंत 6 थीम स्पेसिफिक, थीम विशिष्ट युवा इनोव्हेशन संवाद आयोजित केलेले आहेत. आणि आत्ताचं जे हे व्हर्जन असेल तर ते कितवं असेल, युथ कोलॅबचं 7वं त्या ठिकाणी व्हर्जन असेल. 24-25 ची आवृत्ती असिस्ट टेक फाउंडेशनच्या भागीदारीत सहाय्यक तंत्रज्ञान वगैरे किंवा अपंग व्यक्तींसाठी संधी वाढवणं या सगळ्या गोष्टींवरती भर देताना दिसते. पुढचा प्रश्न राष्ट्रीय सणांबद्दल. राष्ट्रीय सण आपले 15 ऑगस्ट 26 जानेवारी हे आपले राष्ट्रीय सण आहेत, बरोबर. तर त्याच्याबद्दल माहिती सोयीस्करपणे उपलब्ध करून देण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रपर्व वेबसाईट आणि ॲप लॉन्च केलेले आहे? राष्ट्रपर्व वेबसाईट आणि ॲप लॉन्च केलेलं आहे असा प्रश्न विचारलेला आहे. संरक्षण मंत्रालय, संस्कृती मंत्रालय, पर्यटन मंत्रालय आणि गृह मंत्रालय, राईट. तो कुठल्या मंत्रालयानं लॉन्च केलेला आहे? आता इथं पण लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. 15 ऑगस्ट 26 जानेवारी म्हटल्यानंतर आपल्याला काय वाटेल की अरे हे म्हणजे पर्याय क्रमांक 1 असण्याची शक्यता आहे, पण तसं नाही. संस्कृती कल्चर मिनिस्ट्रीनं, सॉरी बरोबर आहे, संरक्षण मंत्रालयानं, राईट, दुसऱ्या कुठल्या तरी प्रश्नाच्या बाबतीत कन्फ्युजन झालं. संरक्षण मंत्रालयानंच काय केलेलं आहे, राष्ट्रपर्व वेबसाईट आणि ॲप जे आहे तर ते त्या ठिकाणी सुरू केलेलं दिसतं, राईट. आज मीच कन्फ्युज झालो.
सो बघा, राष्ट्रपर्व वेबसाईट आणि मोबाईल ॲप संरक्षण मंत्रालयानं नागरिकांना मंत्रालयामार्फत आयोजित केलेल्या राष्ट्रीय सणांची माहिती सहज उपलब्ध करून देणं हा त्याचा मुख्य उद्देश आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय उत्सवांमध्ये सहभाग घेण्यासाठी आणि शिकण्यासाठी तपशील प्रदान करणे, सुलभता, रिअल टाइम अपडेट्स किंवा वापरकर्ता अनुकूल अनुभव सुनिश्चित करणं, राईट. फॉर एक्झाम्पल आपण असं म्हणूयात की आता 26 जानेवारी किंवा 15 ऑगस्टची परेड आहे तर त्याला पासेस त्याचे पाहिजे असतील तर ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन, ऑनलाईन ऑथेंटिकेशन त्याचं किंवा व्हेरिफिकेशन हे सगळं होऊ शकेल आणि इन्फॉर्मेशन अशी फिंगर टिपला त्या ठिकाणी मिळावी. तर या दृष्टिकोनातून हा राष्ट्रपर्व नावाची वेबसाईट जी आहे तर ती संरक्षण मंत्रालयानं चालू केलेली. बघा, राष्ट्रपर्व म्हटल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की ते काहीतरी कल्चर वगैरेशी संबंधित, म्हणून माझं पण कन्फ्युजन कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये झालं तर त्या कॉन्टेक्स्टमध्ये झालेलं दिसतं. बघा, विकसित पंचायत कर्मयोगी, विकसित पंचायत कर्मयोगी हा कोणत्या मोहिमेचा भाग आहे? विकसित पंचायत कर्मयोगी, डिजिटल इंडिया, प्रशासन गाव की ओर, भारत निर्माण, आझादी का अमृत महोत्सव. विकसित पंचायत कर्मयोगी हा कुठल्या योजनेचा त्या ठिकाणी भाग आहे? राईट. पंचायतीच्या बाबतीमध्ये राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान हा MPSC चा आवडता एरिया आहे, राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान. तो आधी हे बघूयात याचं एक्सप्लेनेशन आणि मग पुढं जाण्याचा प्रयत्न करूया. सो विकसित पंचायत कर्मयोगी याचा जर का विचार केला तर केंद्रीय कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन मंत्रालयांनी सुशासन दिना दिवशी, सुशासन दिन कधी साजरा केला जातो रे? शासन दिन, गव्हर्नन्स डे कधी साजरा केला जातो? 25 डिसेंबरला साजरा केला जातो. 25 डिसेंबर हा कोणाचा जन्मदिन सुशासन दिन म्हणून साजरा केला जातो? अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिन. अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिन जो आहे तर तो 25 डिसेंबर आहे, तर तो सुशासन दिन म्हणून साजरा केला जातो. आणि 2024 याचा जर का विचार केला तर ते त्यांचं 100रावं जयंती वर्ष आहे, 100रावं जयंती वर्ष. म्हणूनच त्यांच्या जयंती वर्षानिमित्तच केन बेटवा रिव्हर लिंकिंग प्रोजेक्टचं त्या ठिकाणी शिलान्यास माननीय पंतप्रधानांनी केलेला दिसतो, राईट. नाविन्यपूर्ण साधनं आणि सक्षम क्षमता निर्मिती चौकटींद्वारे पंचायत राज व्यवस्था किंवा संस्था मजबूत करण्याचं उद्दिष्ट याच्यात आहे. ओडिसा, आसाम, गुजरात आणि आंध्र प्रदेशमध्ये प्रायोगिक तत्वावरती हा उपक्रम सुरू केलेला आहे. हा उपक्रम प्रशासन आणि सेवा वितरण वाढवण्यासाठी e learning platform, AI chatbot, mobile ॲपचा वापर करतोय. हा कार्यक्रम तळागाळामध्ये विकेंद्रीकृत प्रशासन म्हणजे डिसेंट्रलाइज ऍडमिनिस्ट्रेशन किंवा गव्हर्नन्स आणि सहभागी निर्णय घेण्यास प्रोत्साहन त्या ठिकाणी देते. प्रशासन गाव की ओर, मोहिमेचा एक भाग म्हणून ते प्रभावी प्रशासन आणि शाश्वत ग्रामीण विकासासाठी PRI म्हणजे पंचायती राज अधिकाऱ्यांना सुसज्ज करण्याचं काम करते, राईट. तो काय आहे, प्रशासन गाव की ओर. आता राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान याच्यामध्ये पण काय केलं जातंय, PRI जे आहेत पंचायती राज इन्स्टिट्यूशन्सची क्षमता बांधणी केली जाते. कशासाठी क्षमता बांधणी केली जाते रे पंचायती राज इन्स्टिट्यूशन्सची? तर पंचायती राज इन्स्टिट्यूशन्स जे आहेत तर ते सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स अचीव्ह करण्यासाठी तयार व्हावेत या दृष्टिकोनातून त्यांच्यामध्ये कशा प्रकारचं जे इन्फ्रास्ट्रक्चर लॅकिंग आहे तर त्या लॅकिंग असणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती इथं फोकस जो आहे तर तो केला जाताना दिसतोय. पुढचा प्रश्न बघूयात आपण. सूर्यकिरण हा सराव भारत आणि कोणत्या देशाचा संयुक्त लष्करी सराव आहे? म्यानमार, नेपाळ, त्याच्यानंतर थायलंड, व्हिएतनाम. कुठल्या देशाचा संयुक्त सराव आहे असा प्रश्न विचारलेला आहे. चला सांगा, आज सगळे गायब झालेले आहेत, राईट, कारण का मॅच आहे आणि अति तटीची मॅच चालू आहे, राईट. जिंकली मॅच? येस, चलो जल्दी जल्दी बताओ काय उत्तर आहे. भारत आणि नेपाळ. सूर्यकिरण म्हटल्यानंतर नेपाळ लक्षात ठेवायचं. सूर्यकिरण जी एअरफोर्सची डेमॉन्स्ट्रेशन करणारी तुकडी आहे तर त्याचं घोषवाक्य विचारलेलं होतं ग्रुप बी ला. बघा 31 डिसेंबर ते 13 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये नेपाळी सैन्यानं नेपाळमधल्या सालझंडी या ठिकाणी आयोजित केलेल्या 18व्या सूर्यकिरण सरावामध्ये 334 सदस्य भारतीय तुकडी याच्यामध्ये सहभागी होत आहे. हा वार्षिक स्वरूपाचा सराव आहे. भारत आणि नेपाळमध्ये आळीपाळीने म्हणजेच आलटून पालटून आयोजित केला जातो. 17वी आवृत्ती 2023 मध्ये झालेली होती उत्तराखंड मधला पिथोरगड या ठिकाणी, राईट. सूर्यकिरणचं उद्दिष्ट बाकी तेच असते की दोन देशांमधल्या आर्मी मधला जे इंटरॅक्शन्स आहेत तर ते वाढवणं, इंटरऑपरेबिलिटी वाढवणं, डिझास्टर मॅनेजमेंटसाठी तयार त्यांना करणं किंवा ह्युमॅनिटेरियन हेल्पसाठी तयार करणं, काउंटर टेररिझम ऍक्टिव्हिटीज राबवणं. आता जे गोल केलेलं आहे तेवढंच फक्त लक्षात ठेवायचं. कुणी जर का नोट्स काढून घेत असतील ह्याच्या तर एवढंच फक्त लक्षात ठेवा. 25चा युद्ध सराव कितव्या क्रमांकाचा होता? 18व्या क्रमांकाचा होता. तो कुठं पार पडला? सालझंडी नेपाळ या ठिकाणी पार पडला. अल्टरनेटली पार पडला जातोय, दरवर्षी होतोय. याच्या आधीचं व्हर्जन 2023 मध्ये झालेलं होतं, राईट. तर ते कुठं झालेलं होतं? उत्तराखंड मधला पिथोरगड या ठिकाणी झालेलं होतं. एवढीच माहिती जी आहे तर ती या दृष्टिकोनातून महत्वाची असते. अलीकडेच सर्व 7 खंडांमधील सर्वोच्च शिखरे सर करणारी सर्वात तरुण महिला. MPSC ला ह्या असल्या गोष्टीमध्ये खूप जास्त इंटरेस्ट आहे बरं का. सर्वात तरुण महिला कोण बनली आहे? प्रगती बिस्ट, काम्या कार्तिकेयन, सनाया गुप्ता, कीर्ती रावत. राईट, तो काय उत्तर याचं? काम्या कार्तिकेयन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर त्या ठिकाणी आहे. 17 वर्षाच्या काम्या कार्तिकेयन यांनी 7 खंडांमधली सर्वोच्च शिखरं जी आहे तर ती सर केलेली आहेत आणि त्या सर करणाऱ्या सर्वात तरुण महिला ठरलेल्या आहेत. राईट, ही जी 7 खंडामधली सर्वोच्च शिखरं सर करण्याचं जे एकंदरीत एक्सपिडिशन आहे तर त्याला 7 समिट चॅलेंज असं म्हटलं जातं. म्हणजे असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकेल बरं का, की 7 खंडाच्या ऐवजी 7 समिट चॅलेंज पूर्ण करणारी सर्वात तरुण महिला खालीलपैकी कोण ठरलेली आहे. तेव्हा असं नाही म्हणायचं की अरे आपण 7 खंडात वाटलंय पण 7 समिट चॅलेंज नेमकं काय ते वाचलेलं नाहीये. पॅरलल नावं लक्षात ठेवा. 2024 डिसेंबर 2024 ला चिलीच्या प्रमाण वेळेनुसार सायंकाळी 4:20 अंटार्क्टिकामधल्या माउंट विन्सन वरती त्या पोहोचल्या. यापूर्वी त्यांनी Mount Kilimanjaro Africa, Mount Elbrus Europe, Mount Kosciuszko Australia, Mount Aconcagua दक्षिण अमेरिका, माउंट डेनाली उत्तर अमेरिका आणि माउंट एव्हरेस्ट आशिया ही शिखर सर केलेली आहेत. आता नीट लक्ष देण्याचा प्रयत्न करा. वर्ल्ड जॉग्राफीच्या बाबतीमध्ये जेव्हा कधी कधी प्रश्न येतात का नाही, तर ते प्रश्न असे फॅक्च्युअल विचारले जातात की सगळीच्या सगळी शिखरं महत्वाची आहेत का, कारण ही रिस्पेक्टिव्ह त्या त्या खंडातली सर्वोच्च शिखरं आहेत, त्यामुळं ही लक्षात ठेवायला हरकत नाही. काही करंट मधला पार्ट जो आहे तर तो GS चा पार्ट म्हणून लक्षात ठेवायला हरकत नाही. जसं पनामा कॅनॉल करंट मध्ये चर्चेत आला अमेरिकेच्या डिसिजनमुळं, मात्र पनामा कॅनॉल कुठल्या दोन महासागरांना जोडतो हा स्टॅटिकचा त्या ठिकाणी मुद्दा आहे आणि त्या कॉन्टेक्स्टमध्येच आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं. राईट, मुंबईतील नेव्ही चिल्ड्रन स्कूलमध्ये इयत्ता 12वीची ती विद्यार्थिनी आहे बघा, काम्या कार्तिकेयन, <clears throat> right. So ते लक्षात ठेवा. ऑस्ट्रेलियामध्ये डॅश वर्षांखालील मुलांना समाज माध्यम वापरण्यावरती बंदी घालणारा कायदा मंजूर करण्यात आला. आता मुद्दामून असं प्रश्न फॉर्मॅट केला नाही की समाज माध्यमांवरती बंदी घालणारा कायदा संमत करणारा पहिला देश कोणता, मुद्दामून असा प्रश्न फॉर्मॅट केला नाही का, कारण ऑस्ट्रेलिया हे उत्तर माहितीच होतं ना, त्यामुळे प्रश्न ऑस्ट्रेलियावरती नाही, प्रश्न कशावरती, एज ग्रुपवरती प्रश्न विचारलेला आहे मित्रमैत्रिणी. राईट, सो 16, 14, 15 आणि 18 क्लोज इंटरव्हल मध्ये बदलणारे पर्याय. तो बऱ्याचदा काय होतं माहितीये का, ओळखीच्या मुद्द्यावरती असा थोडासा फिरवून प्रश्न जो आहे तर तो विचारला जातो आणि मग त्याच्यामध्ये आपलं दुर्दैवानं कन्फ्युजन त्या ठिकाणी होतं. असे मार्क आपले जाऊन द्यायचे नाहीयेत, म्हणून ही ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी करायची.
चला, काय उत्तर ह्याचं? येस, 16 हे याचं अचूक उत्तर आहे. बऱ्याच जणांना 14 वाटलं असेल, पण 14 नाहीये. 16 वर्षाखालच्या मुलांना समाज माध्यम म्हणजे सोशल मीडिया वापरायसाठी बंदी घालण्यात आलेली आहे, राईट. काहींना 18 पण वाटलं असेल, पण जास्त करून कन्फ्युजन या 2 मध्ये होण्याची शक्यता आहे. तर 16 लक्षात ठेवा. 2 मध्ये का कन्फ्युजन होणार आहे हे मी एक्सप्लेनेशन मध्ये त्या ठिकाणी सांगतो तुम्हाला, राईट. का तर बघा, फ्लोरिडामध्ये असा कायदा करण्यात आला आणि 14 वर्षांखालच्या मुलांना पूर्णपणे सोशल मीडियावरती बंदी घातली. पण फ्लोरिडामध्ये हा कायदा जो आहे तर तो तिथल्या ज्युडिशियरीमध्ये त्याच्याबद्दलची केस पेंडिंग आहे, म्हणून त्या कायद्याबद्दल काही म्हणजे म्हणून फ्लोरिडाच्या ऐवजी ऑस्ट्रेलियाचं नाव जे आहे तर ते घेतलं जातं. पण लक्षात ठेवा, तिथं 14 वर्षांचा विचार केलेला, ऑस्ट्रेलियानं मात्र 16 वर्षांखालच्या मुलांना टिकटॉक असेल, फेसबुक असेल, स्नॅपचॅट असेल, रेडिट असेल, एक्स म्हणजे ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल, यासारख्या समाज माध्यमांवरती खाती उघडण्यास बंदी त्या ठिकाणी घातलेली आहे. अर्थात 1 वर्षाचा कालावधी याच्यासाठी कंपन्यांना देण्यात आलेला आहे, राईट. मात्र त्याच्यानंतर मोठ्या रकमेचा दंड या कंपन्यांना भरावा लागणार त्या ठिकाणी आहे. भारत कॅरिकॉम शिखर परिषद 2024 चे आयोजन कोठे करण्यात आलेले होते? Barbados, Guyana, Jamaica, Haiti. आता एक गोष्ट पुन्हा एकदा लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. MPSC अलीकडे आंतरराष्ट्रीय घडामोडींवरती प्रश्न विचारत असताना अशा मुद्द्यांवरती प्रश्न विचारते की ते नव्यानं चर्चेत आलेले. उदाहरणार्थ काय, त्यांनी I2U2 वरती प्रश्न विचारला. उदाहरणार्थ काय, त्यांनी मागं कधीतरी क्वाड वरती प्रश्न विचारलेला होता. उदाहरणार्थ काय, SCO famous नव्हती, 2017 नंतर SCO famous झालेली, कारण 17ला भारताला सदस्यत्व मिळालेलं आहे त्यामुळे, राईट. तर त्यांनी त्याच्यावरती प्रश्न विचारला. किंवा आता रिसेंटली कुठली फाईव्ह आईज, मला वाटतं राज्यसेवेला हा प्रश्न विचारलेला होता. कॅनडा बरोबर आपले संबंध ताणले गेले, त्याच्यानंतर कॅनडा या संघटनेमध्ये समाविष्ट आहे की ज्याच्यामध्ये ते 5 देश जे आहेत तर ते एकमेकांची गुप्तचर यंत्रणांची माहिती एकमेकांना शेअर करतायत, तर तो प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आलेला. तो सांगायचा उद्देश काय की ते असे प्रश्न विचारतायत की जे आत्ता अचानकपणे चर्चेत येताना दिसत. तो भारत कॅरिकॉम शिखर परिषद जी आहे 2024 ची, तर ती गयाना या ठिकाणी पार पडलेली आहे, गयाना या ठिकाणी पार पडलेली आहे, राईट. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दुसऱ्यांदा या परिषदेला हजर त्या ठिकाणी होते. पहिली परिषद मग कधी पार पडलेली होती? 2019 मध्ये पार पडली.
आता कॅरिकॉम म्हणजे नेमकं काय आहे? तर कॅरिकॉमचा फुल फॉर्म होतो कॅरिबियन कम्युनिटी. तो कॅरिबियन रिजन मधले आर्थिक एकात्मता आणि सहकार्याला प्रोत्साहन देणारी एक प्रादेशिक संघटना आहे. जशी आसियान आहे, सार्क आहे, तशी कॅरिबियन रिजन मधल्या राष्ट्रांची प्रादेशिक सहकार्याला चालना देणारी ही एक प्रादेशिक संघटना त्या ठिकाणी आहे. 1973 ला स्थापना झालेली आहे. टोटल 21 देश आहेत, त्यातले 15 देश हे फुल टाइम मेंबर आहेत, 6 असोसिएट मेंबर आहेत आणि 7 ऑब्झर्वर त्या ठिकाणी, राईट. तर आपण हे काउंट करताना 15 आणि 6 काउंट करतो, ऑब्झर्वरला काउंट त्या ठिकाणी करत नाही, राईट. सो याच्यामध्ये भारत कॅरिकॉम शिखर परिषदेच्या निमित्तानं मग कॅरिबियन कंट्रीज ज्या आहेत तर त्याच्यामध्ये द्विपक्षीय संबंध कसे मजबूत होतील वगैरे याच्यासाठी भारतानं त्या ठिकाणी प्रयत्न केलेला दिसतो, राईट. आणि मग कॅरिकॉम मध्ये हे असं काहीतरी आलं, capacity building, agriculture and food security, renewable energy and climate, innovation and technology and trade, cricket and culture, ocean economy, maritime security, medicine आणि हेल्थ केअर. म्हणजे या एरियाजवरती एकमेकांना सहकार्य करायचं वगैरे असं काही काही याच्यामधनं ठरलं. महत्वाचं म्हणजे पंतप्रधानांचा या परिषदेदरम्यान गौरव करण्यात आला, राईट. कोरोना कालखंडामध्ये जागतिक समुदायासाठी योगदान दिल्याबद्दल आणि कॅरिबियन देशांबरोबर द्विपक्षीय संबंध मजबूत केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गयाना आणि डॉमिनिका या देशांनी त्यांच्या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं बघा, राईट. डॉमिनिकाचा सर्वोच्च सन्मान कुठला आहे? डॉमिनिका ऑर्डर ऑफ ऑनर नावाचा. आणि त्याच्यानंतर गयाना या ठिकाणी गयानाचे अध्यक्ष इरफान अली यांच्या हस्ते दी ऑर्डर ऑफ एक्सलन्स नावाच्या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं, राईट. सो अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावरचे सर्वोच्च सन्मान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आलेले आहेत. तर त्यापैकी आता दोन अजून ॲडिशनल लक्षात घेण्याचा प्रयत्न करा, राईट. सो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे इन जनरल आपले आजचे चालू घडामोडी प्रश्नांची 2020 मधले डिस्कशनचे प्रश्न त्या ठिकाणी होते. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, त्याचबरोबर शेअर करायला विसरू नका. कंटेंट आवडत असेल तर आपल्या इतर मित्रांपर्यंत हा कंटेंट त्या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण कुठल्याही प्रकारे फालतू टाइमपास न करता आपण फक्त आणि फक्त कंटेंटवरती त्या ठिकाणी फोकस करत आहोत. सो जेन्युइनली काहीतरी तुमच्यासाठी हे घेण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करत आहे, तर ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवा. म्हणजे हे इनिशिएटिव्ह जे आहे तर त्याचा जास्तीत जास्त लोकांना लाभ जो आहे, विद्यार्थ्यांना फायदा जो आहे तर तो होऊ शकेल. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी काही अपेक्षित असेल तर कमेंट करून त्या ठिकाणी सांगा.
हे आपण ऍक्टिव्हिटी करतोय तर त्याच्यामध्ये बघा, बघता बघता आपण 3 महिन्यातले करंट अफेअरचे क्वेश्चन्स कव्हर केले. सुरू आपण केलेलं होतं ऑक्टोबर महिन्यापासून, तो आजच्या सेशनमध्ये आपण डिसेंबर महिन्याचे करंट अफेअर्स जे आहेत तर ते कव्हर केलेले आहेत. मग आता जानेवारी महिन्याचे जे काही करंटचे क्वेश्चन्स असतील तर त्याच्यापासून आपण सुरुवात जे आहे तर ते करणार आहोत. तो भेटूयात पुढच्या सेशनमध्ये आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या या प्लॅटफॉर्मवरती. पण तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपलं स्वराज्य प्रबोधिनीचं यूट्यूब चॅनल, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका. वेगवेगळे लिंक्स आहेत तर त्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या ठिकाणी आहेत, त्याच्या थ्रू तुम्ही टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, जेणेकरून तुम्हाला पुढचे अपडेट्स जे आहेत तर ते मिळत राहतील. राईट, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन जे आहे तर ते ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ज्या ज्यावेळी लाईव्ह सेशन्स असतील तर त्याबद्दलची माहिती मिळेल. साधारणतः आपण गेल्या काही दिवसांपासून रोज रात्री 9:30 वाजता या प्लॅटफॉर्मवरती भेटतोय आणि करंट अफेअर्स असेल किंवा एन्व्हायरमेंट असेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याचा एक आपला या सिरीजच्या माध्यमातून मानस आहे. सो आजच्यासाठी एवढंच, थांबूयात. धन्यवाद, जय हिंद, बाय बाय आणि गुड नाईट.